बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांनी सांगोला तालुक्यातील कमलापूर गावातील शालेय पोषण आहाराच्या चौकशी करून संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यावर कारवाई करावी असं निवेदन दिले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम साहेब यांनी कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलंय.
सांगोला तालुक्यातील कमलापूर गावामध्ये जो शालेय पोषण आहाराचा गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला ज्या गोडाऊनमध्ये घुशी पाली बरोबर या ठिकाणी उंदराच्या लेंड्या सापडल्या आणि तो तमाम हजारो मुलांना दिला जाणारा जो पोषण आहार आहे तो निकृष्ट दर्जाचा पोषण आहार मुलापर्यंत गेल्यानंतर शालेय विद्यार्थ्यांच्या गोरगरीब मुलांचं आरोग्य खरं तर भविष्याच्या दृष्टिकोनातून धोक्यात येताना दिसतं आहे. या संदर्भातल्या भूमिकेनं या तालुक्याचे सन्माननीय गट विकास अधिकारी असतील, सन्माननीय गट शिक्षण अधिकारी असतील, त्यांनी गंभीरतेनं दखल घेऊन हा या लोकांच्या मध्ये या ठिकाणी चीड आणि संताप आणणारा हा प्रकार आहे. ज्या ठेकेदारानं हे जे कृत्य केलेलं आहे हे कृत्य या ठिकाणी मानवतेला काळीमा फासणारं हे कृत्य आहे. कारण हजारो मुलांच्या जीविताशी खेळणारा हा अघोर प्रकार इथल्या या ठिकाणी ठेकेदारांनी केलेला आहे आणि मग संबंधित ठेकेदाराला अटक व्हावी अशी संतप्त भावना आज तमाम मुलांच्या या ठिकाणी पालकांच्या बरोबर बुद्ध भीमराज मागासवर्गीय सामाजिक संघटनेची आहे. आणि म्हणून आम्ही आठ दिवस झालं तर ठेकेदारावर कुठल्याही पद्धतीची कारवाई होताना दिसत नाही. म्हणून आम्ही सोलापूर जिल्ह्याचे सन्माननीय कर्तव्यदक्ष माननीय सी ओ आदरणीय या ठिकाणी जंगम साहेबांना काल आमच्या बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या शिष्टमंडळानं निवेदन दिल्यानंतर साहेबांनी या प्रकरणाची गंभीरतेनं तात्काळ दखल घेऊन येणाऱ्या दोन दिवसामध्ये संबंधित ठेकेदाराला या ठिकाणी आपण त्याच्यावर कडक अशी कायदेशीर कारवाई करू अशा पद्धतीनं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. जर त्या ठेकेदारावर कुठल्याही पद्धतीच्या आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या त्याला त्याच्याबरोबरची जी मिलीभगत असणाऱ्या अधिकाऱ्यावर जर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या तीन फेब्रुवारी रोजी बहुजन समाजाबरोबर आमच्या संघटनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचा या ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये छेडलं जाईल अशा पद्धतीचा इशारा मी या ठिकाणी देतो.